Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीच्या संदर्भात एक अपडेट पाहणार आहोत आणि परीक्षा झाल्यानंतर निवड यादीमध्ये जर माजी सैनिकांच्या जागा रिक्त राहिल्या तर त्यांचं काय करायचं या संदर्भात जिल्हा परिषदेने ग्रामविकास विभागाला एक म्हणजे काय म्हणायचं माहिती मागवली होती की त्याचं काय करायचं या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करा. तर ग्रामविकास विभागाने त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला आदिवासी विभागाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आदिवासी विभाग ई बुक विकत घ्या. यामध्येच तुमचं प्रयोगशाळा सहाय्यक याचीसुद्धा तयारी होऊन जाईल, कारण विज्ञान हा घटक दिलेला आहे. विज्ञान हा घटक प्रयोगशाळा सहाय्यक यांच्यासाठी आहे. तर या ठिकाणी पहा, ग्रामविकास व पंचायत राज विभाग, त्याच्या पुढे प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, विषय माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी अगर कसे याबाबत मार्गदर्शन. म्हणजे जिल्हा परिषदांनी काय केलं की काही जिल्हा परिषदांमध्ये माजी सैनिकांची जागा होती, परंतु तिथं माजी सैनिक उपलब्धच झाला नाही, म्हणजे कोणी फॉर्म भरला नसेल किंवा फॉर्म जरी भरला असेल तरी जी पंचेचाळीस टक्क्याची अट आहे ती पूर्ण झालेली नसेल, म्हणून माजी सैनिक उपलब्धच झाले नाही. मग त्यांच्या जागेचं काय करावं असं एक मार्गदर्शन त्यांनी मागवलेलं होतं. मग आता जे ग्राम विकास विभाग आहे त्यांनी काय मार्गदर्शन दिलेलं आहे ते पहा की महोदय, उपरोक्त विषयाबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून संदर्भ क्रमांक एक अन्वये प्राप्त अभिप्रायानुसार सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येते की, हे महत्त्वाचं आहे, सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येते की जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने माजी सैनिक आरक्ष आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदांचा अनुशेष न ठेवता, अनुशेष न ठेवता म्हणजे सदर जागा रिक्त ठेवायची नाही, सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून सामान्य प्रश सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक पंचवीस एक दोन हजार चोवीसमधील निर्देशानुसार भरण्याची कार्यवाही करावी. म्हणजे हे सुद्धा परिपत्रक महत्त्वाचं आहे की पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला या संदर्भात सामान्य प्रशासन विभागानं परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या निर्देशानुसार कारवाई करावी असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे.
आता इथे एक मुद्दा समजून घ्या की समजा माजी सैनिक ओ बी सीमधून जागा असेल आणि ओ बी सीमधील माजी सैनिक भेटलाच नाही त्या ठिकाणी, तर ती जागा म्हणजे अनुशेष त्या सदर पदांचा अनुशेष न ठेवता म्हणजे ते पद रिक्त ठेवायचं नाही. तर आता माजी सैनिक ओ बी सी आहे की नाही, मग ओ बी सीमधीलच गुणवत्तेनुसार जो पात्र उमेदवार आहे त्या उमेदवाराचा त्या ठिकाणी विचार केला जावा. या संदर्भात असं हे परिपत्रक आहे. तर ज्यांचं आत्ता अशी स्थिती आहे ज्या विद्यार्थ्यांची, त्यांनासुद्धा हे परिपत्रक महत्त्वाचं आहे. तसंच भविष्यात जेव्हा परीक्षा होतील तेव्हासुद्धा जर कोणावर अशी वेळ आली की वेटिंगमध्ये आहात आणि तुमच्याच कॅटेगरीमधील यांची जागा रिक्त आहे माजी सैनिकांची, तर तिथे तुम्ही क्लेम करू शकता. त्या संदर्भात हे एक परिपत्रक महत्त्वाचं आहे. आणि पंचवी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेचं सामान्य प्रशासन विभागाचं परिपत्रकसुद्धा महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला समाज कल्याण विभाग ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि समाज कल्याण ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.